नमस्कार, बातमी जनतेचा कर्णधार.
बातमी गंगाखेड इथून जनतेचा कर्णधार न्यूज. आज मंत्री महोदय, पालकमंत्री, ऊर्जामंत्री, आरोग्यमंत्री आज गंगाखेडच्या दौऱ्यामध्ये आज असा निर्णय झाला की डुकरांनी गंगाखेडमध्ये कहर घातला आणि आमदार साहेबांनी त्याला तात्काळ प्रश्न दिला की मी डुकरं एकही डुकर मी ठेवणार नाही, म्हणून डुक्कर हटाव मोहीम चालू झाली. आमदार साहेबांना आश्वासन दिलं की लगेच डुकरं धरपकड चालू झाली, म्हणून जनता आज खुश झाली. गंगाखेडमध्ये भरपूर डुकराचा त्रास होता आणि या डुकरामुळे जनजीवन विस्कळीत झाले होते, आरोग्याला धोका होता, म्हणून आज कडक कारवाई डुकरावर तयार झाली आणि डुकरं मोहीम हटाव कार्यक्रम चालू झाला. पुढील लाईव्ह बघा डायरेक्ट.
डुकराचा व्यवस्था ना, डुकराचं तुम्हाला माहित आहे का आजपासून धरणं चालू झालंय. डुकरं तुम्हाला 8 दिवसामध्ये इथे एकही डुकर दिसणार नाही, एकही डुकर तुम्हाला शहरामध्ये एक डुकर दिसणार नाही तुम्हाला.
आणि नाल्या सुद्धा आमच्या इतक्या ओपन आहे की त्याच्यात डुकरं अक्षरशः एखाद्या स्विमिंग पूलमध्ये बसल्यासारखे बसतात.
मानवतची टीम आम्ही बोलवली, आता धरणं चालू आहे, काल धरले आज धरले, आज सगळं तुमच्या डुक्कर एक डुक्कर राहणार नाही. हे माझं प्रॉमिस आहे, तुम्हाला एक डुक्कर ठेवणार नाही मी.
नमस्कार मॅडम.
हॅलो.
राशन भेटत नाही. 1.5 एकर शेती आहे, 10 एकराचा लावते, राशन भेटत नाही. ते काय म्हणतात तुम्ही शेतकऱ्यात निवडा, तुम्ही 10 एकर शेती आहे का मग त्यांना?
तुम्हाला पाणी हो, तुम्हाला पाणी होतं ते तुम्हाला.